नमस्कार, तर चला आज आपण बनवणार आहोत सर्वांना आवडणारा मस्त असा गाजराचा हलवा. तर आता हिवाळा चालू आहे आणि गाजरेही छान मस्त बाजारामध्ये आलेले आहेत. तर चला आज बनवूया मस्त असा गाजराचा हलवा. त्यासाठी गाजर छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, त्याचे साल काढून घ्यायचे आहे. आता आपण याला छान खीस तयार करून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व गाजराचा खीस तयार करून घेतलेला आहे. आता गॅसवरती कढई छान गरम झाली की यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि खिसून घेतलेला गाजराचा खीस घालून छान आपल्याला याला मिक्स करून घ्यायचा आहे. तुपामध्ये छान मिक्स झाल्यानंतर ह्या खीस थोडासा कमी होतो. आता यामध्ये आपल्याला बारीक केलेली विलायची घालून घ्यायची आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत, चवीनुसार साखर घालून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला छान शिजू देऊया. मी दूध न घालता शिजू दिलेला आहे, तुम्ही हवं तर दूध घालू शकता. आणि इथं मस्त असा आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. एका प्लेटीला तूप लावून यामध्ये आपण सर्व गाजराचा हलवा काढून घेऊया. वरतून थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून मस्त याला सजवून घेऊया. आणि मस्त असा आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.